पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, महाराजा यशवंतराव होळकर आणि होळकरशाहीच्या पाऊलखुणा पाहण्यासाठी अविरतपणे धडपड करणारे हे आहेत आपले इंजिनियर मान्य श्री शिवाजीराव शेंडगे बापू. चांदवडच्या ऐतिहासिक किल्ल्यावरून ते या ठिकाणी खाली उतरत आहेत. वय खूप झालं आहे तरी देखील त्यांचा उत्साह जो आहे तो या ठिकाणी कायम आहे. बापू, काय सांगाल, एवढी धडपड कशासाठी सुरू आहे तुमची? काय वाटलं बघून हे?
आमचा हा ऐतिहासिक वारसा पाहून आमचा ऊर भरून आला. टाकसाळीला जाण्याकडे मार्ग नाही, तर टाकसा महाराष्ट्र शासनास माझी विनंती आहे की टाकसाळीकडे जाणारा छोटा का होईना एक रस्ता तयार करावा.
बांधवांनो, चांदवडला आल्यानंतर आम्हाला देखील उत्सुकता होती की होळकरांची टाकसाळ नेमकी आहे तरी कुठे. त्यामुळे होळकरकालीन टाकसाळ बघण्यासाठी आत्ता आम्ही निघालो आहोत. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की चांदवड ही होळकरांची एका अर्थानं आर्थिक राजधानी होती आणि याच चांदवडच्या किल्ल्यामध्ये ही टाकसाळ होती, ज्या ठिकाणी चांदीची नाणी पाडली जात होती. त्यामुळे चला तर मग पाहूयात त्या ठिकाणी ती टाकसाळ आज कोणत्या अवस्थेमध्ये आहे आणि या टाकसाळी संदर्भातला एक विशेष वृत्तांत. इतिहासाला बोलते करणाऱ्या साहित्यामध्ये ऐतिहासिक दस्तऐवज, ऐतिहासिक पत्रे यांचा समावेश होतो. अर्थात हे सर्व प्रकार कागदपत्रांच्या अथवा हस्तलिखितांच्या प्रकारात मोडतात. परंतु ह्याचबरोबर जेव्हा आपण शिलालेख, ताम्रपट तसेच विविध ऐतिहासिक वास्तू पाहतो तेव्हा त्यांचासुद्धा ऐतिहासिक पुरावा म्हणूनच विचार करावा लागतो. आणि या अनुषंगानेच आज आपण पाहणार आहोत किल्ले चांदवडवरील होळकरांच्या टाकसाळीवरचा हा विशेष वृत्तांत. कोणत्याही राज्यव्यवस्थेचा तसेच महसुली व्यवस्थेचा जेव्हा अभ्यास केला जातो तेव्हा त्यामध्ये तत्कालीन नाणी, त्यांची परिमाणे आणि त्यासंबंधी असलेल्या नोंदींचा म्हणजेच चलन व्यवस्थेचा अभ्यास केला जातो. त्यामुळे कोणत्याही राज्यव्यवस्थेत टाकसाळीला प्रचंड महत्त्व असते. टाकसाळ म्हणजे अशी जागा जिथे नाणी पाडली जातात. थोडक्यात कच्च्या धातूपासून म्हणजेच चांदी, सोने वा पंचधातूंपासून सुबक व रेखीव अशी गोल नाणी तयार केली जातात ती जागा अथवा त्यासाठी वापरला जाणारा छोटेखानी कारखाना म्हणजेच टाकसाळ होय. ऐतिहासिक किल्ले चांदवडवरतीही अशीच टाकसाळ आहे. चांदवड अथवा चांदूर हे शहर नाशिकपासून चौसष्ट किलोमीटर अंतरावर असलेले तालुक्याचे ठिकाण आहे. प्राचीन काळात नाशिक सुरत अथवा दिल्ली नाशिक हा मार्ग चांदवडवरूनच जात असल्याने ह्या मार्गाला व्यापारीदृष्ट्याही खूप महत्त्व होते. त्यातच गुलशनाबाद अर्थात नाशिक हे मुख्य ठिकाण इथून जवळ असल्याने भौगोलिकदृष्ट्याही हा मार्ग आणि ही जागा अत्यंत महत्त्वाची होती आणि आजही आहे. या महत्त्वाच्या भागामुळेच चांदवडचा किल्लाही बांधण्यात आला, ज्याचा उल्लेख इतिहासात चंद्रादित्यपूर असाही सापडतो. चांदवड किल्ल्यावरच माचीच्या खाली चांदवडचे टाकसाळ आजही आपल्याला पाहायला मिळते. किल्ल्यावर चाळीस बाय तीस फूट उंचीची टाकसाळीची इमारत म्हणून एका पडीत वास्तूचे भग्नावशेष आपल्याला पाहायला मिळतात. इसवी सन सतराशे पन्नासमध्ये थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांना अहमदशाह बहादूर याने चांदवडची सरदेशमुखी बहाल केल्यानंतर साधारणपणे इसवी सन सतराशे एकोणसाठला थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांनी या ठिकाणी टाकसाळ स्थापण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर ही टाकसाळ सुरू करण्यात आली. पुढे सतराशे एकोणसत्तर सालच्या अगोदर ही टाकसाळ बंद झाली. त्यानंतर तुकोजीराव होळकर यांनी माधवराव पेशव्यांकडून पुन्हा एकदा परवाना मिळवल्यानंतर ही टाकसाळ या ठिकाणी पुन्हा सुरू झाली. ह्या परवान्याच्या विषयी माधवराव पेशव्यांच्या रोजनिशीत दिलेली माहिती अशी: चांदवड येथे तुकोजी होळकरांच्या विनंतीवरून टाकसाळ सुरू करण्यात आली, परंतु ह्या टाकसाळीचा खर्च सरकारातून द्यावायचा नाही असे ठरले. टाकसाळीस लोखंड, कोळसे, खार आणि चिंच लागत असे. त्याच वेळेस त्यांनी या पत्रात येणारा खर्च हा होळकरांनीच करावा लागेल असंही म्हटलेलं आहे.
होळकरांची ही टाकसाळ थेट इसवी सन अठराशेपर्यंत किल्ल्यावर, म्हणजेच आज जिथे टाकसाळीची जागा आहे तिथेच चालू होती. परंतु त्यानंतर इसवी सन अठराशेमध्ये टाकसाळीच्या अधिकाऱ्यामध्ये मतभेद झाल्याने टाकसाळ चांदवड शहरात स्थलांतरित करण्यात आली. त्यानंतर अठराशे एकोणतीसपर्यंत ही टाकसाळ अगदी सुरळीतपणे चालू होती. मात्र अठराशे एकोणतीस साली चांदी व अठराशे तीस साली ताम्रनाणी पाडण्याचे काम या ठिकाणी बंद झाले. त्यामुळे टाकसाळ कायमची बंद करण्यात आली. हा झाला एकंदर टाकसाळीच्या वापरात असण्याचा इतिहास. आता ह्या टाकसाळीत कुठली नाणी पाडली जात त्याचा आढावा घेऊयात. तर चांदवडच्या या टाकसाळीत चांदीची नाणी आणि ताम्र अर्थात तांब्यांची नाणी पाडली जात असत. ह्या टाकसाळीत पाडल्या जाणाऱ्या नाण्यांना चांदवडी रुपया आणि चांदवडी अधेल्या म्हणत. चांदवडी नाणे अथवा रुपया हे त्या काळी खूप प्रसिद्ध होते. प्रामुख्याने ही नाणी पुणे, वाफगाव ह्या भागात जास्त व्यवहारात आणली जात असत आणि त्याचे मुख्य कारण होते ते म्हणजे ह्या नाण्यांचे धातू. चांदवडी नाणे एवढे प्रसिद्ध होते की नाण्यांचा अभ्यास करणाऱ्या प्रिन्सेस ह्यांच्या मते अशा प्रकारची नाणी ग्वाल्हेर संस्थानात पाडली जात. तसेच प्रिन्सेस पुढे असेही म्हणतात की नाशिक येथील जरीपटका रुपयासुद्धा चांदवडी रुपयाचे अनुकरण करायचा. चांदवडी रुपयाच्या लोकप्रियतेमुळे त्याची मागणी वाढली. त्यामुळे व्यापार करताना त्याचा पुरवठा कमी होऊ नये यासाठी चाकण परिसरात आणखीन एक नवीन टाकसाळ सुरू करण्यात आली आणि टाकसाळ चालवणाऱ्यास स्पष्ट आदेश देण्यात आले की चांदवडी रुपयासारखीच या ठिकाणी देखील शुद्ध नाणी पाडण्यात यावीत. आणखी काही ऐतिहासिक संदर्भ बघता तत्कालीन इसवी सन सतराशे पासष्ट ते सहासष्ट सालच्या पावतीप्रमाणे त्र्यंबकच्या किल्ल्याचा अधिकारी रामसिंग नरसिंह तोळपुळे यास एक लाख रुपये पाठवले गेले. विशेष म्हणजे त्यामध्ये पाच हजार चांदवडी नाणी आणि एक हजार अधेल्या होत्या. इतिहास संशोधक ॲबॉटने बॉम्बे गॅझेटरचा संदर्भ देऊन चांदवड टाकसाळीत नाणी कशी पाडली जायची याचीही माहिती दिली, ती पुढीलप्रमाणे. सर्वात पहिल्यांदा थोडी थोडी ठराविक प्रमाणातली चांदी कारागिरांच्याकडे दिली जायची. त्यानंतर कारागीर त्याचे समांतर तुकडे करत व त्यानंतर त्याला गोल आकार देऊन त्याचे वजन करत. वजन आणि आकार समप्रमाणात असावा यासाठी प्रत्येक कारागिराला वजन व मापे दिली जात.
त्या काळात टांकसाळीत चारशेहून अधिक कामगार काम करत होते आणि त्यांच्याकडून बनवलेल्या तुकड्यांचे आठवड्यातून एकदा व्यवस्थापन परीक्षण केले जाई. हे सर्व झाले की ठसे उमटवण्यासाठी नाणे पुढे पाठवले जात. ठसे उमटवण्यासाठी एक ठसा लाकडात पक्का बसवला जाई आणि त्या ठशावर एक खोल खड्डा असे, ज्यामध्ये अक्षरवाटिका कोरलेली असे. चांदीचे गोल तुकडे खड्ड्यात टाकले जात व दुसरा कारागीर वरचा ठसा त्यावरती जोरात टाकत आणि त्यानंतर मग तिसरा कारागीर सहा पाऊंड वजनाच्या हातोड्याने त्यावर मारा करत असे. अशा प्रकारे तीन माणसे एका तासात दोन हजाराहून अधिक नाणी पाडत असत. यामध्ये वापरण्यात येणारा ठसा हा नाण्यांपेक्षा किंचित मोठा असे, म्हणून अक्षर कधी कधी व्यवस्थित उमटत नसत. पण या सर्व गोष्टी तपासून योग्य नाणी पाडण्याची जबाबदारी होळकरांच्याकडून घेतली जात असे. विशेष म्हणजे सन अठराशे साली या टाकसाळीत दहा तासात तब्बल वीस हजाराहून अधिक नाणी पाडण्याची क्षमता होती. या काळात चांदीवर शून्य पॉईंट पंचवीस टक्के कर आकारला जाई, तर पुढे हाच कर अठराशे वीस साली झिरो पॉईंट बावन्न टक्के झाला. या नाण्यांचे वजन श्री बलसेकर यांच्या प्रबंधात दिल्याप्रमाणे पाच पॉईंट पन्नास ग्राम ते अकरा पॉईंट एक ग्राम इतके भरत असे आणि हे वजन प्रिन्सेसने दिलेल्या सूचीप्रमाणे एकशे एकाहत्तर पॉईंट दहा ग्रॅम्स अर्थात अकरा पॉईंट नऊ ग्रॅम या मापाशी जुळे. बांधवांनो, टांकसाळ हा मराठ्यांच्या चलन व्यवस्थेतला अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे अभ्यास करण्यासाठी देखील तो खूप मोठा विषय आहे. परिणामी भविष्यात अशीच कागदपत्रे तपासून आपण होळकरांची चलन व्यवस्था आणि त्या काळी नाणी पाडण्याचे व्यवस्थापन यावरती आणखीन अभ्यास करू शकतो. सध्या या किल्ल्यावर टाकसाळीचे केवळ भग्नावशेष आहेत हे पाहून मनाला दुःख होते. त्यातच अनेकांची इच्छा असतानाही तिथे जाण्यासाठी मार्ग नसल्याने अडचणही निर्माण होते. ज्येष्ठ नागरिकांसाठी तर ते केवळ एक दिवास्वप्नच आहे. त्यातच माझ्यासोबतही ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते असल्याने माझी इच्छा असतानाही मला तिथपर्यंत जाता आले नाही, कारण किल्ल्याची उंची प्रचंड आहे आणि माथ्यावरती जाण्यासाठी लोखंडी सीडी वापरून जावे लागते, जी जवळपास पस्तीस फूट उंच आहे. त्यातच ही सीडी सरळ रेषेत चढून जावी लागते आणि हे सर्वांना शक्य होत नाही. म्हणून मी देखील माझ्या सहकाऱ्यांच्या समेत परत फिरलो आणि इच्छा असतानाही मला किल्ल्याच्या माथ्यावरती जाऊन टाकसाळ पाहता आली नाही आणि याची खंत माझ्या मनाला लागून राहिली आहे. पण बांधवांनो, यावेळेस ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्यामुळे जाता आले नाही, पण पुढच्या वेळेस मात्र नक्की तिथपर्यंत पोहोचणार आहे, हे मात्र निश्चित.
किल्ल्याच्या माथ्यावर जरी जाता आले नसले तरी किल्ल्याच्या परिसरात फिरून थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, महाराजा यशवंतराव होळकर आणि संपूर्ण होळकरशाहीच्या आठवणी आम्ही जागवल्या. तसेच होळकरशाहीच्या अतिविशाल दृष्टिकोनाची आणि होळकरशाहीच्या भव्य दिव्य इतिहासाचीही आम्ही केवळ कल्पना करत राहिलो, केवळ कल्पना करत राहिलो. पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, महाराजा यशवंतराव होळकर आणि होळकरशाहीच्या पाऊलखुणा पाहण्यासाठी अविरतपणे धडपड करणारे हे आहेत आपले इंजिनियर मान्य श्री शिवाजीराव शेंडगे बापू. चांदवडच्या ऐतिहासिक किल्ल्यावरून ते या ठिकाणी खाली उतरत आहेत. वय खूप झालं आहे तरी देखील त्यांचा उत्साह जो आहे तो या ठिकाणी कायम आहे. बापू, काय सांगाल, एवढी धडपड कशासाठी सुरू आहे तुमची? काय वाटलं बघून हे?
आमचा हा ऐतिहासिक वारसा पाहून आमचा ऊर भरून आला. होळकरशाही ही कशी होती हे चांदवडचा किल्ला पाहिल्याशिवाय लक्षात येत नाही.
हां.
आणि म्हणून मित्रांनो, चांदवडचा किल्ला हा अवश्य पहा. होळकरांची ही आर्थिक राजधानी होती आणि त्यामुळे इथलं वैभव जे आहे हे अद्यापसुद्धा अभिमानास्पद आहे. आपला इतिहास हा प्रचंड मोठा जाज्वल आहे, हा वारसा आहे, हा जपून ठेवावा. टाकसाळीला जाण्याकडे मार्ग नाही तर टाकसा महाराष्ट्र शासनास माझी विनंती आहे की टाकसाळीकडे जाणारा छोटा का होईना एक रस्ता तयार करावा आणि ठिकठिकाणी बोर्ड लावावेत आणि होळकरांची अहिल्यामाईंची टाकसाळ असं त्याला न्या नाव द्यावं असे मी महाराष्ट्र शासनाकडे.
तुम्ही तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, तुम्ही सरकारला विनंती केलेली आहे. तुम्ही जवळपास अर्धा किल्ला हा चढलेला आहे आणि तुम्हाला आता इच्छा असताना देखील वर जाता येत नाही. काय भावना आहेत तुमच्या?
खरं तर इतक्या उंचावरती टाकसाळ जी बांधलेली आहे होळकरांनी, तर त्याचा आम्हाला सार्थक अभिमान आहे. आमच्या प प डोकं असं उंच केलं, आकाशाकडे बघावं तेव्हा तो उंच कडा दिसत होता.
हां.
एवढा मोठा तो उंच कडा आहे टाकसाळीचा.
आता तुम्ही अर्धा किल्ला जवळजवळ चढून वर आलाय आणि इथून तुम्हाला वर चढता येत नाही आहे.
ती एक खंत आहे.
हं. हं.
हा जो वारसा आहे हा आमचा भारताचा ऐतिहासिक वारसा आहे आणि तो वारसा जतन करण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची आहे.
हं.
म्हणून शासनाने यामध्ये लक्ष घालून टाकसाळीपर्यंत जाण्याचा रस्ता तयार करावा. ते ऐतिहासिक स्थळ म्हणून पुरातत्व खात्याच्या ताब्यात द्यावे आणि एक टाकसाळ परिसराचा विकास करावा अशी माझी विनंती आहे.
अ, तुम्ही आम्हाला सांगा की या टाकसाळीचं वैशिष्ट्य काय? कारण त्या ठिकाणी जाण्यासाठी अ, म्हणे पूर्वीच्या काळात लोखंडी अ, रस्सीचा वापर केला जात होता. आत्ता देखील त्या ठिकाणी रश्शी आहे असं सांगितलं जातं आहे. आपण काही ते बघितली नाही आहे.
हां, तर टाकसाळीचं संरक्षण करण्याची व्यवस्था जी आहे, होळकरकालीन व्यवस्था, तर ती क बघताना मन स्तिमित झाले. आतासुद्धा कोणीही तिथं माणूस सहजासहजी त्या टाकसाळीपर्यंत किंवा त्या होळकरांच्या खजिनापर्यंत पोचू शकत नाही. एवढी मोठी अभेद्य अशी सुरक्षा व्यवस्था किंवा सुरक्षा कवच हे एक होळकरांनी एक उभा केलेलं होतं.